अंबब तालुका हातकणंगले येथील ग्रामसभेमध्ये ऐतिहासिक निर्णय विद्वानाही मिळणार समाजामध्ये सन्मानाचं स्थान अंबब ग्रामपंचायत सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला यावेळी उपसरपंच आसिफ अबुबकर मुल्ला यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं यानंतर लोकनियुक्त सरपंच सौ दीप्ती विकासराव माने यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा पार पडली अंबबच्या ग्रामसभेमध्ये आधुनिक भारताच्या आणि पुरोगामी महाराष्ट्राच्या दृष्टीनं एक ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला आहे गावामध्ये कोणत्याही प्रसंगाने विधवा झालेल्या महिला भगिनींना समाजामध्ये सन्मानाचं स्थान देण्याचा एकमुखी निर्णय घेण्यात आला स्त्रीचं स्त्रीधन सौभाग्य अलंकार हे विधवा स्त्रीनं परिधान केलेलेच राहतील समाजामध्ये रूढ असणाऱ्या अनेक रूढी प्रथा परंपरा यांना छेद देण्याचं काम यावेळी करण्यात आलं पतिनिधनानंतर स्त्रीच्या पायातली जोडवी कपाळावरील कुंकू गळ्यातील मंगळसूत्र आणि हातातील बांगड्या हे काढून घेण्याची ही प्रथा पूर्वापार चालू आहे या प्रथेला छेद देण्याचं काम अंबप ग्रामपंचायतीनं केलंय या निर्णयास सर्व ग्रामस्थांनी एकमुखानं पाठिंबा दिला यावेळी यावेळी गावातील अनेक अनेक महिलांनी आपली व्यक्त विषयांवरती चर्चा करण्यात आली उपस्थित प्रश्नांना लोकनियुक्त सरपंच सौदिप्ती विकासराव माने यांनी सर्वच प्रश्नांची अगदी समर्पकपणे उत्तरं दिली विशेष म्हणजे ही ग्रामसभा संपल्यानंतर विधवा महिलांना हळदी कुंक लावून या निर्णयाची अंमलबजावणी करण्यात आली त्यानंतर सभेची सांगता झाली या ग्रामसभेस गावातील ज्येष्ठ नागरिक तरुण मंडळाचे कार्यकर्ते आजी माजी सरपंच उपसरपंच सदस्य पाटील समितीचे अध्यक्ष विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते विशेष म्हणजे या ग्रामसभेत बहुसंख्य महिला उपस्थित होत्या ग्रामपंचायत अधिकारी श्री देवी शिंदेसर यांनी प्रशासकीय अधिकारी म्हणून काम पाहिलं मराठी एस न्यूज साठी आंबपहून किशोर जासूद